राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. शेतकरी मित्रांनो, एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. हा सुनील तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. जर शेतकरी मित्रांनो, आपण एच पी किंग एडिटर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला रोजचे सोयाबीनचे ताजे अपडेट मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
हाँ, मेरे को भी हो रहा, देखिए.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे ताजे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती आहे अहमदनगर. आवक आलेली आहे एकवीस. कमीत कमी दर लागलेले चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर लागलेले चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर लागलेले चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे पाचोरा. आवक आहे तीस. कमीत कमी दर लागलेले चार हजार एकशे पस्तीस, जास्तीत जास्त दर लागलेले चार हजार एकशे पस्तीस, सर्वसाधारण दर लागलेले चार हजार एकशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे पंचेचाळीस. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त दर लागले आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर लागलेले चार हजार दोनशे पंच्याहत्तर. बाजार समिती आहे अमरावती. तेवीसशे चाळीस आवक आहे. चार हजार शंभर कमीत कमी दर लागला. जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे बेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे एकशे सत्तावीस. कमीत कमी दर लागलेला आहे तीन हजार पाचशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर लागलेले आहे चार हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतर आहे तासगाव बाजार समिती. आवक आलेली आहे तेरा. कमीत कमी दर लागलेले आहे चार हजार चारशे वीस रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे चार हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतर आहे बाजार समिती उमरगा. आवक आलेली आहे दोन. कमीत कमी दर लागलेला आहे चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर लागलेला आहे चार हजार एकशे पन्नास. हे आहेत आजचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर असेच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.